खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या सौजन्याने मुरबाडकरांनी पाहिला मेट्रो थिएटर कल्याण येथे रील स्टार हा तनिष्का म्हाडसेचा पहिला मराठी चित्रपट. अनेकांनी दिल्या शुभेच्छा. मुरबाडच्या लेकीसाठी दीपक वाकचौडे आणि भरत दळवी यांनी घेतला पुढाकार. मुरबाड तालुक्यातील दहिवली पारतळे गावची लेक तनिष्का महेंद्र म्हाडसे हिचा पहिला मराठी चित्रपट रील स्टार हा चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. सामान्य माणूस अन्यायाविरुद्ध जर उतरला तर तो संपूर्ण सिस्टम सुद्धा हलवू शकतो. पत्रकाराची भूमिका कशी असावी तसेच अन्यायावर घाव घालण्याचा संदेश देणारा हा चित्रपट अनुभवण्याची आणि पाहण्याची संधी नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या सौजन्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे आणि सामाजिक कार्यकर्ते भरत दळवी यांच्या पुढाकाराने नुकताच मेट्रो थिएटर कल्याण येथे मुरबाड तालुक्यातील अनेक नागरिकांनी रील स्टार हा तनिष्का महेंद्र म्हाडसे हिचा पहिला मराठी चित्रपट पाहिला. चित्रपट पाहिल्यानंतर अनेकांनी आणि मुरबाड तालुक्यातील नागरिकांनी तिला शुभेच्छा दिल्या तसेच चित्रपटाविषयी आपल्या प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त केल्या. यावेळी या चित्रपटातील भूमिका केलेले महेश सुभेदार, आनंद पाटील, जगदीशजी तसेच अभय शिंदे हे कलाकार उपस्थित होते. यावेळी तनिष्का महेंद्र म्हाडसेचे वडील तसेच आई सुद्धा उपस्थित होती. चित्रपट पाहिल्यानंतर यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे, नामदेव गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते भरत दळवी, गुरुनाथ गोऱ्हे, जितेंद्र देशमुख तसेच इतरांनी तिला शुभेच्छा दिल्या. या चित्रपटातील कलाकारांनी सुद्धा यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे, दीपक वाकचौडे, भरत दळवी यांचे आभार मानले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी यावेळी सहपरिवार उपस्थित होते. तनिष्का महेंद्र म्हाडसे हिला भविष्यात पाहिजे ते सहकार्य करण्याचे आश्वासन यावेळी अनेकांनी दिले.